याचा विचार करण्याची गरज आहे. पण तुमचं आलं म्हणजे कॅन्सल करा असं मी म्हणणार नाही, पण हा कृषी अधिकारी, सन्माननीय तहसीलदार आणि त्यांची सर्व टीम यांनी काय जो डोळ्यामध्ये काही काय घातलं होतं हे मला कळत नाहीये. खरोखर हे सांगत असताना सगळ्यांचे भाषण मी लाईव्ह ऐकत होतो. सकाळी साडेआठ वाजता हसनाबाद, त्यानंतर आमचं एक मोठा किटीवर बांधला आणि तिथं सर्व सर्कलचे कार्यकर्ते दोन अडीचशे जमले होते. बोरगाव तारू तिथला कार्यक्रम करून पुन्हा हिसोडा आणि रमेश शेठला गाडीत घेतलं आणि तिथून पुन्हा तुमच्या भेटीला इथे येण्याचं काम केलंय. हा कार्यक्रम कालच ठरला आणि मोठ्या संख्येने तुम्ही आलात, त्याबद्दल तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो. आता हे सांगताना खरोखर की मागे आपण भोकरदन तालुक्यामध्ये जाफराबाद आणि भोकरदन तालुका हा वल्ला दुष्काळ जाहीर करावा, त्यामध्ये शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा आणि जे काही बँकेचे होल्ड होल्ड लावलेले असतील, तहसीलमध्ये तुमचे संजय गांधी निराधारचे असेल, राशनचे राशन कार्ड असेल पण त्यांना राशन मिळत नाही त्यांचं असेल, पोलीस स्टेशनमध्ये सामान्य जनतेचं काम असेल, कृषी खात्यामध्ये काही कामं असतील, पंचायत समितीमध्ये तुमचे गोठे असतील, घरकुल असतील, या पद्धतीने एम एस सी बी ची ट्रान्सफॉर्म असेल, सौर ऊर्जाचा तुम्ही ऑनलाईन केलेला कागद असेल, यामध्ये सुद्धा अंधाधुंद कारभार या तालुक्यामध्ये सुद्धा आहे आणि त्या तालुक्यामध्ये चालू झालेला आहे. हे आपण त्या सभेतून सांगितलं. पण आज या शासनानं बत्तीस हजार काही कोटी पॅकेज दिलं आणि सांगितलं की दिवाळी आम्ही तुम्हाला गोड करणार आहे. मला विचारायचं की कोणाच्या खात्यावर किती पैसे आले, वर हात करून सांगितलं तर बरं राहील. अरे एकाही खात्यावर पैसे आले नाहीये. जे पाणीदार आमदार आहे आपल्या तालुक्याचे, पिसाला जलसम्राट आहे, पाणीदार आहे, करोडोपती तर आहेच. धीरजराव झोरे साहेब, शिंदे साहेब करोडपती, आम्हाला राष्ट्रवादीला सगळं माहित आहे, पण तुम्हाला काही माहित नसेल तर म्हणून सांगतो करोडपती आहे. सगळे याच्यामध्ये सक्षम असताना आणि माजी खासदार रावसाहेब पाटील दानवे सांगतात की नाथ सागर की बोली काय, रावसाहेब दानवेची बोली नाथ सागर की गोली काहीतरी असं आहे ते खोली. आता एवढा अभ्यास जर रावसाहेब पाटलाचा असेल तर दादांना मला सांगायचं की तुम्ही कुठं गेला होतात? हा तालुका वल्ला दुष्काळामध्ये का घेतला नाही? आणि जे आमदार साहेब आहे संतोषराव दानवे, अधिकारी पळतात आणि त्यांना बोलून घेतल्या जातंय आणि सांगितलं जातं की हेच करायचं. परवाच्या दिवशी भोकरदनला तर त्या तहसीलमध्ये फुलं लावून आले छाताडावर, तर फुलं लावून आले, तुम्ही चुप बसता त्यामुळे त्यांची चालतीये, तुम्ही ऐन वेळेवर पळून जाता म्हणून सगळी गडबड होती, हे आपल्याला मान्य करावं लागेल. सगळे दिवस चांगले आणि शेवटचे तीन दिवस आपण कुठं सैरावैरा होतो याची जाणीव आहे. पण त्यामुळे ते आले आणि मी तहसीलदाराला प्रश्न विचारला. सन्माननीय काकडे तहसीलदार आले, त्यांना म्हणलं हे लोक कशासाठी आले? ते म्हणे साहेब माहित नाहीये. आणि नंतर बसले, ही फाईल कोणाची आहे? ही फाईल अमुक गावची, टाका बाजूला. त्याच्यामध्ये पवारची का द्या फेकून, अमुक गावाची का आपला नाही, टाका तिकडं. असं तिथं केलंय. तहसीलदाराला जाम कात्रीमध्ये पकडलेलं आहे मित्रांनो. इथलाही तहसीलदार मॅडम असेल, तिथले असेल, करप्शन मध्ये पूर्ण डुबलेले आहे. कुठलीच बाजू यांची चांगली राहिलेली नाही, यांना बोलायचा नैतिक अधिकार शून्य राहिलेला आहे. आणि म्हणून यांनी जास्त बेलत बोललात तर नेपाळ सारखी परिस्थिती होईल. अरे तुम्ही आम्ही उन्हात आहोत मित्र, मी बी शेती केलेली आहे, नांगर वखर सगळं हाणून आलेलो आहे. शेल्यावर पाय दिल्याच्या नंतर वखर कसा घुसतो त्याची जाणीव मला आहे. सगळे काम मी करून आलेलो आहे. आणि आता आपण उन्हात आणि हे एसी मध्ये. अरे तुम्ही एसी मध्ये बसत असेल तर या तालुक्यामध्ये कुठला धंदा चालू नाहीये. मला हे त्यांना तहसीलदारांना आणि इथल्या डीवाय पी ला आणि इथल्या संबंधित अधिकाऱ्याला विचारायचं आहे, कुठला धंदा बंद आहे? हा धंदा इथं चालू नाहीये. अरे तुम्ही जर एक दिवस घर बंद ठेवलं तर कोंबड्या बकऱ्या तुमच्या म्हशी गाई बैल सुद्धा चोरी जायला लागलेले आहे. आता जर तुम्ही जागरी राहिले तर तुम्हाला सांगतो तुम्ही सुद्धा विकून टाकल्या जाईल. ही परिस्थिती या तालुक्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून अधिकाऱ्याला या निमित्ताने मी सूचना करतोय की तुम्ही नीट वागा. आता जर तुम्ही नीट नाही वागले तर तीन पक्षाचे कुबडी सरकार आहे, या सरकारामध्ये कधी यांचा कोण कुठं जाईल आणि तुमची कशी वाट लावायची येणाऱ्या काळामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दिलेले अधिकार आपल्याला आहे, त्या अधिकाराच्या माध्यमातून तुम्हाला प्रश्न विचारण्याचं काम केलं जाईल, हे सुद्धा या निमित्ताने मी सांगतोय. मी फोनवर सांगतो, बोलतो, करतोय, ते म्हणते नाही. माझा फोन गेला की तिकडून फोन येतो, ते म्हणते नाही होत नाही. अरे आजही चालू आहे, आजही आमच्या चौखडा ठेंग इथं विचारलं तर ते आमचे ठेंग साहेब देशमुख फोन करतात, साहेब झाल्या ट्रॅक्टर सुरू. आणि कोणाचे त्यांचे. इकडं कुंभार जरीत गेले, साहेब झाले त्यांचे, कोण त्यांचेच डॉग.
मोठाले ते जे काय टोटरच्या टोटर त्यांचीच. अरे रावसाहेब पाटील दानवे साहेब, तुम्ही आता सत्तर पंच्याहत्तर मध्ये गेलात. आता खरोखर या तालुक्यातला एक एक अभ्यास व्हायला पाहिजेत होता, पण अजूनही अभ्यास झाला नाही. फक्त करप्शन, कुठं किती पैसे काढायचे एवढंच त्यांच्या लक्षामध्ये आहे, बाकी त्यांचा अभ्यास झालेला नाही मित्र, हे मला आपल्याला सांगायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतोय की आताच रामनाथ पाटलाने सर्व विषयात हात घातला, यामुळे तहसीलदार, इथले पी आय, तालुका कृषी अधिकारी आणि तुमचे बाकी सर्व डिपार्टमेंटचे प्रमुख अधिकाऱ्यांना मला सांगायचंय, बाबा आम्ही काही बळजबरी जबरदस्ती खोटं नाटक तुम्हाला सांगत नाहीये. जे नियमात बसतं आणि नियमाच्या बाहेर असेल तर ते आम्ही सांगत नाहीये, असं काम तुम्हाला सांगतोय. अरे वर्ग एकच्या वर्ग दोन मध्ये तुम्ही सगळ्या जमिनी करून घेतल्या, तुमचा भ्रष्टाचार काढणार आहे, पण सरकार तुमचं वर तुम्हाला दाबल्या जातंय आणि इथले आमदार तुमचे, पाणीदार तुमचे, त्यामुळे तुमचं काही होत नाहीये. पण सत्ता आती और जाती है, कभी ना कभी तुम आएंगे और रेकॉर्ड हमारे पास रहेंगे, हे सुद्धा या निमित्ताने मी आमच्या अधिकाऱ्याला सांगतोय. आणि मित्रांनो, या निमित्ताने मी सांगतो, तीन मंडळ सुटलेले, त्या मंडळामध्ये खरोखर जास्त पाऊस आहे. काल परवा आम्ही आणि आमचे सन्माननीय एकनाथराव शेवत्रे आणि तिथल्या अनेक जणांनी सांगितलं, डॉक्टरनं सांगितलं की साहेब खूप पाऊस झाला. ब्रह्मपुरी असेल, शिपुरा आंबोरा असेल, तिकडं कुंभारझरी असेल, त्यानंतर अकोला असेल, टेंभुर्णी असेल, या भागामध्ये अतिवृष्टी झाली. म्हणजे मागती तर झालीच, पंचवीस सव्वीस सत्तावीस ला झाल्याच्या नंतर पुन्हा काल परवा अतिवृष्टी झाली आणि जे काही तोंडा घासात आपल्या हातामध्ये आलं होतं ते पुन्हा या पावसानं सगळं हिरावून नेलेलं आहे. तर हे नेल्याच्या नंतर या भागाचे आमदार संतोष दानवे काय करतात? अहो यांचं काम आहे, कुठं असले तरी त्या भागामध्ये जाऊन त्यांनी व्हिजिट द्यायला पाहिजेत. सामान्य शेतकरी असेल, कुठल्याही जातीचा पक्षाचा विचाराचा असेल, त्यांच्या विचाराचा असेल, त्याला मदत करण्याचं काम आणि त्याचं सांत्वन करण्याचं काम हे लोकप्रतिनिधीनं केलं पाहिजे. पण बाप येत नाही, बेटा येत नाही, आला तर विचारतो पाणी करे राजे, नळणीचे राजे आमचे, पाणी तर आपल्याकडे कमी पडला, वर जास्त पडला म्हणून नद्या पूर्ण भरून चालली आणि तू फुलावून बाजूला होईन तर जाशील वाहून. या पद्धतीचं काम जर करत असेल तर मित्रांनो, खरं दोष आपण आपण आहे. आपल्या हातात महामानवानं सत्ता दिलेली आहे. मस्ती आला त्याची मस्ती जिरवण्याचं काम, झेंडा दांडा त्यांचा असल्याच्या नंतर बटन कसं दाबायचं हे तुमच्या हातामध्ये दिलेलं आहे. आणि तुमच्या हातात जर दिलं नसतं तर आम्ही गोळ्या घातल्या असत्या, एकानं कमऱ्याच्या खाली आणि एकानं डोक्यावर, तुमचं काही चाललं नसतं. आणि म्हणून तुम्ही हुशार झालं पाहिजेत. हे तर आता मंडळ आक्रोश मोर्चाच्या माध्यमातून आज आपण एकत्र आलो. रामधन पाटलाने कालच सांगितलं, काढणं गरजेचं आहे. जनतेमध्ये असंतोष आहे आणि खूप लोकांच्या हानी झाली. अरे याच्यात मक्का गेली, सोयाबीन गेलं, राहिले सुली कपाशी येणार होती, ती कपाशी सुद्धा लंब झाली. ऊस बी होता तर तो जमीनदोस्त झाला. तूर आणि इतर अद्रक असेल, भाजीपाला असेल, हे सगळे वस्तू तुमच्या या पट्ट्यातल्या गेलेल्या मित्रांनो, इथं राहिलेलं नाही. शेतामध्ये गेल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याचं तिळपापड होतोय. या पद्धतीचं काम हे झालेलं आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे, या तालुक्यामध्ये मिरिटच्या कामाला जर यांनी प्राधान्य दिलं नाही या नालायक अधिकाऱ्यानं, तो उद्या हातात रुमणं एकच मागणं. या पद्धतीनं जिथं घुसायचं तिथं घुसू आणि यांच्या बुडावर ठोकल्याशिवाय आता आपल्याला मागे यायचं नाहीये. एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि नाहीच केलं, हे तीन मंडळ आता ते लोक जमल्यानंतर ते म्हणते तिथला मोर्चा झाला.